नमस्कार मंडळी. आणि ही बघा आमची प्रशिका कशानं खेळाले. रविवार म्हणला ना काहीतरी खेळ चालूच असतो. आणि त्यात हे बघा युनिक आज काहीतरी आमच्या जुन्या जेव्हा आम्ही लहान होतो ना त्या वेळीच्या आम्हाला आठवणी आठवल्या. हे बघा काय काय बनवल्या, चिखलाचाच खेळ होता पूर्ण. प्रशिका काय करतेस ग हे?
अगं मी भांड्याने खेळतोय ग.
काय काय बनवले हे?
आ, हे सीताफळ, हे पपई, केळी, आंबा आणि हे ॲपल.
काय काय ग ते? होय काय? आणि हे काय आहे ग? हे भांडी कसली छान बनवली ना ग. काय काय आहे ते?
हे काढतो काय, हे चूल आहे, हे भांडीच
हा भांड्याचं पातेले उलतान.
पातेल आहे आणि उंटाल चमचा ते नसतंय बघा चमचा.
हा हम्म हम्म हम्म
हे ताट मोठं छोटं ताट आणि हे छोटे ताट, हे हे छोटे ताट, हे छोटे ताट, हे छोटे ताट, हे छोटे ताट आणि हे
बर. हम्म किती छान आहेत ग. कोणी कोणी बनवल्यात ग ही?
आ मम्मी आणि मी.
बर, मी मदत केली म्हणून आलंय का नाही? तुला एकटीला काही झालंच नसतं ना?
हो. होय.
काय येतं एकटीला बनवता?
येतो ना.
हो का?
हो.
बर, खूप छान बनवले असं बरं का ग.
माझ्या
सगळ्यांना कोणाला आवडले ना तुम्हाला? बघा ही आम्ही आज संडेला असं काहीतरी नवीन काहीतरी बनवतो. आम्हाला पण लहानपणीची आठवण होते आणि आपल्या मुलांनाही काहीतरी शिकायला मिळतं. आणि शेवटी मातीत खेळल्यानंतरच खरं बालपण असतं बरं का. माझं तर तेच मत आहे. त्यामुळे आज लहान मुलांना म्हणजे माझ्या प्रशिकाला, मयूरला वगैरे मी आज ही खेळणी बनवायला शिकवलीत. आणि आम्ही असं लहानपणी खेळायचे ह्याही गोष्टी त्यांना मी सांगितल्या. तर हा छोटासा व्हिडिओ किंवा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि तुम्हालाही काय काय बनवता येतं का? तुम्ही कधी असं मातीत चिखलात खेळलात का? आणि अशी खेळणी बनवली का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी मोनाली अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत तुम्हाला नक्की भेटायला येईन. तोपर्यंत बाय बाय, गुड डे.